आपण पाहताय I B seven news, आवाज नव्या युगाची.
जय संविधान. नमस्कार, मी प्रगती, I B seven news मध्ये आपले स्वागत. बुलढाणा खामगाव महामोर्चा महाबोधी महाविहार आंदोलन महाराष्ट्रात तापले. मुक्तीसाठी देशभर विद्रोह, उपासक उपासिका भंतेगण आंबेडकरी संघटना उतरल्या रस्त्यावर. गेल्या महिनाभरपासून सुरू आहे बोधगया येथे आंदोलन. नीतीश सरकारला घाम फुटेना. अशातच महाराष्ट्रात भारतीय बौद्ध महासभा वंचित बहुजन आघाडीने आंदोलन घडले याची धग बुलढाणा खामगावमध्ये दिसून आली. वंचितचे जिल्हाध्यक्ष देवाभाऊ हिवराळे तर भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष के के शेगोकार यांच्या उपस्थितीने निघाला हा मोर्चा, पेटले आंदोलन.
महाबोधी बुद्धविहार मुक्त करण्यासाठी भारतीय बौद्ध महासभा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने महामोर्चा व आंदोलन. खामगाव भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने खामगाव येथे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून त्रिशरण पंचशील घेण्यात आले. या महामोर्चाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान येथून करून उपविभागीय अधिकारी खामगाव येथे धरणे आंदोलन करण्यात आले. बुद्ध महिला आघाडी, युवक आघाडी, समता सैनिक दल, पदाधिकारी, कार्यकर्ते व बौद्ध समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Gautam Ingale, I B seven news प्रतिनिधी.
महाबोधी महाविहार जे भरपूर वर्षापासून कुठेतरी चालते, मनुवाद्यांच्या ताब्यामध्ये आहे. आज बाबासाहेबांनी आम्हाला दीक्षा दिली, आम्ही बौद्ध झालो आणि बौद्ध झाल्यानंतरही आमची धरोहर आमच्या ताब्यामध्ये नाही आहे. आज आमची धरोहर आमच्या ताब्यामध्ये दिलेला आहे. जो ॲक्ट आहे, जो बनलेला काळा काय कायदा एकोणीसशे एकोणपन्नासचा बी टी ॲक्ट, त्याला रद्द करावं आणि रद्द करून त्याच्यामध्ये बौद्ध लोकांना टाकावं आणि समितीमध्ये बौद्ध लोकांना टाकून ते संपूर्ण बौद्धांच्या हाती द्यावं, ही आमची मागणी आहे. त्याच्यामुळे बौद्धांची जे आहे, जे धरोहर आहे, बौद्धांची धरोहर बौद्धांच्या हाती येत आहे. आणि खऱ्या अर्थानं आज जे ब्राह्मण मिसळ करत आहे, मनुवादी मिसळ करत आहे बौद्ध धर्मामध्ये, बाहेर देशामध्ये जाऊन सांगतात की आम्ही बौद्ध आहोत, पण तरी देखील आज देशामध्ये राहून बौद्धा बुद्धाच्या धर्मामध्ये कितीतरी मिसळ करण्याचा प्रयत्न करतात. आज कुठंतरी ते थांबलं पाहिजे, यासाठी देखील हा महत्त्वाचा भाग आहे की महाबोधी महाविहार जेव्हा आमच्या ताब्यात येणार तर कदाचित होऊ शकते की ते मिसळ करणं थांबू शकतं किंवा त्यांच्यावर तंज लागणार, ते थांबतील, बरोबर आहे. पण आपण जागतच नाही आहोत आणि हा बौद्ध समाज एकत्र येतच नाही आहे. आज श्रद्धेय बाळासाहेबांच्या माध्यमातून खूप मोठी हाक आलेली आहे आणि खऱ्या अर्थानं बौद्धांवर बाळासाहेबांनीच एक खऱ्या अर्थानं त्यांनी दाखवलं की आज श्रद्धेय बाळासाहेबांशिवाय समाजही एकत्र येऊ शकत नाही आणि समाज एकत्र येऊन महाबोधी महाविहार एकत्र करू शकत नाही किंवा मिळू शकत नाही.
भीमराव भीमराव आंबेडकर यांच्या आदेशावरून वंचित बहुजन आघाडी तसेच भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने महा बोधगया येथील महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी तसेच एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करण्यासाठी हे आंदोलनाची आंदोलन ठेवण्यात आले होते. या आंदोलनाची या आंदोलनाचं निवेदन आम्ही S D O S D O साहेबांकडे दिले दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर आता पुढची प्रक्रिया करतो.
स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा आपल्याला असं दिसून येते की ब्रिटनकालीन असलेला जो कायदा होता एकोणीसशे एकोणपन्नास, त्या अंतर्गत तथागत भगवान बुद्धाचं जे महाबोधी महाविहार आहे ते या ब्राह्मण समाजाच्या हाती आहे आणि या मनुवादी समाजाने या ठिकाणी आपल्याला असं दिसून येते की बौद्ध समाजाचे जे बौद्ध भिक्षू आहेत त्यांचा सुद्धा प्रवा प्रवेश नाकारलेला आहे. आपल्याला दिसून येते अनेक प्रकारचे जाती धर्म आहेत, मुस्लिम आहेत, हिंदू आहेत, जैन आहेत, शीख आहेत, ईसाई आहेत आणि प्रत्येक समाजाजवळ त्यांची असलेली विरासत, त्यांचे असलेले मंदिर, मस्जिद हे ताब्यात आहे. परंतु हे जागतिक कीर्तीचा असलेला महाबोधी महाविहार संपूर्ण जगाला माहीत आहे की हे तथागत भगवान बुद्धाचा आहे, बौद्ध समाजाचा आहे. परंतु एवढं मोठं स्वातंत्र्य होऊन जवळजवळ पंच्याहत्तर वर्ष झालेले आहे तरीसुद्धा आपलं विहार आपल्या ताब्यात देऊन नाही राहिले. फार मोठी शोकांतिका आहे, समाजावर अन्याय आहे. समाजाला छोट्या छोट्या गोष्टीसाठीच नव्हे तर या ठिकाणी खूप मोठा संघर्ष करावा लागते. हा एवढा एक अस्मितेचा विषय आहे. बौद्ध समाजाचा बौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात दिलाच गेलं पाहिजे, आपली रास्त मागणी आहे. आपण त्यांची कोणती तरी विरासत आहे ते मागत नाही आहे, आपलीच असलेली आपलीच विरासत आपल्या ताब्यात देण्यात यावी याकरिता माननीय एस डी एम साहेब, एस डी ओ साहेब यांच्याकडे आज निवेदन देण्यात आलेलं आहे. जय.
न्यूज, आवाज नव्या युगाची.